हे आपल्या समोर करतात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या घरापर्यंत ही शाळा आलेली आणि अतिशय चांगल्या पद्धतीने शाळेचे शिक्षक आपल्याला शिकवतात. फक्त शिकायची क्षमता आपल्यामध्ये पाहिजे. शिक्षक शिकवताना बेंचवरच्या पहिल्या मुलाला जे शिकवतात ते शेवटच्या मुलालाही ते शिकवत असतात. शिकवताना कुठेही भेदभाव केला जात नाही. आपली साऱ्यांची बुद्धी तशी चांगली असते, आपण मात्र दुर्लक्ष करतो. शिक्षक शिकवत असताना आपलं अर्ध लक्ष हे शाळेच्या रूम मध्ये वर्गात नसतं, आपण बाहेर बघत असतो. कोणी गेला शाळेच्या इकडनं विंडो कडनं की आपलं सारं लक्ष विंडोकडे जातं. हे विंडोकडे न जाता शिक्षक ज्या तन्मयतेने शिकवताय ते आपण प्रत्येक शब्द आणि शब्द हा आत्मसात केला पाहिजे आणि ग्रहण केला पाहिजे. आपल्या मेंदूमध्ये तो साठवून घेतला पाहिजे, जेणेकरून भविष्य आपलं आनंदी, सुखाचं, समृद्धीचं होईल. आपल्या आईवडिलांनी राबराब कष्ट करून आपल्या पोट्याला चिमटा घेऊन रक्ताचं पाणी करून दोन घास बाजूला त्यांचे स्वप्न बाजूला ठेवून आपल्याला शाळेमध्ये पाठवत असताना भावना एकच असते की माझा मुलगा हा चांगला शिकला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहिला पाहिजे, नव्हे याचं भविष्य चांगलं झालं पाहिजे. संस्था चालकांचं ते स्वप्न असतं. संस्था चालक आपल्याला चांगला रूम देतात, चांगले शिक्षक देतात, चांगले पुस्तकं देतात आणि आपल्याला चांगले संस्कार सुद्धा देतात. हे संस्कार घेऊन आपण आपल्या ज्ञानाची शिदोरी ही वाढवली पाहिजे आणि या शिदोरीच्या माध्यमातून जगाच्या मार्केटमध्ये मटकं घडवतो. ते मटकं घडवल्यानंतर ते मटकं बाजारात जातं, त्यावेळेला घेणारा ते मटकं वाजवतो. ते जर अतिशय टणटण वाजलं तर तो माठ चांगला असतो आणि ते धगधग वाजलं तर तो माठ खराब असतो. तसं हे शिक्षक वर्ग करत असतं, आपल्याला शिकवत असतं. म्हणून या ज्ञान गंगेमध्ये शिकत असताना आपण आपलं बुद्ध्यांक वाढवून स्वतः लक्ष दिलं आणि चांगल्या पद्धतीने कॉन्सन्ट्रेशन केलं तर आपण सहज आपलं टार्गेट अचीव्ह करू शकतो.
मागे सर, मागे सरका भाऊ, कॅमेरावाले मागे या. मागे सर, मागे सर. झालं? हं?